एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, यांना एक मनुवादी प्रवृत्तीपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न, म्हणजे मनुवादी प्रवृत्ती नष्ट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला. त्यानंतर महात्मा फुल्यानंतर लगेच नैसर्गिक परिवर्तन म्हणण्यासारखंच अठराशे नव्वद नंतर महात्मा फुले पहिले वारल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अठराशे एक्क्याण्णव साली जन्मले आणि त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तिसरी क्रांती या देशामध्ये लोकशाही दूर केली. लोकशाही या देशातला टाटा बिर्ला असेल, या देशातला अंबानी असेल आणि या देशातला रिक्षा चालक असेल, त्याला पण एक मताचा अधिकार होता. आणि त्या एक मताच्या अधिकारावर या देशाचं सरकार जे की आज आपण या ठिकाणी जातीचा विचार करत असता, या देशामध्ये ज्या कांशीरामने उत्तर प्रदेशामध्ये क्रांती निर्माण केली आणि या देशामध्ये तेरा दिवस चालणारं सरकार अटल बिहारीचं एक मताने सरकार पडलं, म्हणून या देशामध्ये आता या ठिकाणी सांगायचं झालं तर संविधान आहे असं आपल्याला वाटतं, पण संविधानाच्या कलमामध्ये बदल केले जातात लोकसभेमध्ये, संसदेमध्ये. त्या ठिकाणी आपलं असणारं नेतृत्व येथील दलितांचं, येथील ओबीसीचं, अल्पसंख्याकाचं एक खंबीर नेतृत्व जोपर्यंत संसदेमध्ये जात नाही. आज आपण बघतो स्वबळावर निवडणुका लढविल्या जातात, काही सरळ भाजपमध्ये जाऊन निवडणुका लढविल्या जातात आणि मतदान मागितलं जातं. आता नेतृत्व कुणाला मानायचं? हे आर एस एस आणि भाजपशी संबंधित असणारे नेते, ज्याच्यामुळे संविधानाचा दुरुपयोग केला जातो. आज महाराष्ट्रामध्ये अशा देशामध्ये ईडी सीबीआयच्या माध्यमातून लोकशाही उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. इथे ज्या ज्या राजकीय पुढाऱ्यांनी ज्या ज्या पैसे घेतले, खाले, या त्या माध्यमातून केले असतील, त्यांना लोकशाहीच्या माध्यमातून, ईडीच्या माध्यमातून नॉन बेलेबल अशा पद्धतीचे ईडीचं कलम जे की पूर्वीच संसद संविधानामध्ये होतं, पण त्याच्यामध्ये याने नॉन बेलेबल अशा पद्धतीचं कलम केलं. आणि आज देशामध्ये जे लोक भ्रष्टाचारी नाहीत, जे लोक कसल्याच पद्धतीमध्ये नसणारे लोक, यांना ईडीच्या माध्यमातून, एक अंतरच्या माध्यमातून त्यांचे पाय बांधले जातात आणि सरळ भाजपमध्ये या नाहीतर जेलमध्ये जा अशा पद्धतीच्या माध्यमातून संविधानाच्या धज्जिया उडविल्या जातात. म्हणून या देशामध्ये परिवर्तन करायचं असेल तर आपण जो मताचा अधिकार आहे तो मताचा अधिकार अतिशय महत्वाचा आहे. आपल्या आया बहिणीच्या इज्जतीप्रमाणे त्या मताचा अधिकाराचा उपयोग आपण केला पाहिजे. त्या मताचा अधिकार ज्यावेळेस आपण एखाद्याचे पैसे घेऊन आणि एखाद्याच्या आमिषाला बळी पडून, दारू पिऊन, या बिर्याणी खाऊन मताचा अधिकार विकत असतात आणि येणारा उमेदवार एक गुंड आणि गुंड प्रवृत्तीचा असेल तर तुमच्या आया बहिणीची सुद्धा इज्जत वाटू शक वाचू शकत नाही. म्हणून या माध्यमातून सांगत असताना मताचा अधिकार आपल्या बाबासाहेबांनी दिला आहे आणि त्या मताच्या अधिकाराच्या माध्यमातून संविधान आपण कशा पद्धतीने वाचवलं पाहिजे आणि आपल्या जिव्हाळ्याचे, आपल्या जवळचे, जे काही आपल्या सुखादुखात येणारे उमेदवार, नेतृत्व आपण त्याच्या पाठीशी खंबीरपणे राहिलं पाहिजे. आणि या माध्यमातून सांगत असताना आपल्यामध्ये असणारा बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षणाचं महत्व बाबासाहेबांनी सांगितलं. शिक्षण हे अतिशय महत्वाचं शिक्षण, जे की सर्वात मोठं हत्यार असेल माणसाजवळ तर ते शिक्षणाचं आहे. आणि त्या माध्यमातून आपण आज छोट्या छोट्या जातीमध्ये आज महा देशामध्ये निवडणूक, हे लोकसभेची निवडणूक हे नवीनच काहीतरी निवडणूक लावली आहे असं वाटतंय लोकांना, अज्ञान असल्यामुळं, शैक्षणिक प्रगती झाली नसल्याबद्दल आणि शिक्षणाचं बाजार बाजारीकरण करण्यात आलेलं आहे. या माध्यमातून सांगत असताना शिका, संघटित व्हा, संघर्ष आपल्यातला थांबला पाहिजे. आपण कुण्यातरी ठिकाणी एकत्रित येऊन एक या देशाचं संविधान वाचलं पाहिजे आणि या देशाला चांगले उमेदवार, नेतृत्व आपण देण्यासाठी याच्यासाठी एक प्रबोधन आणि संघर्षातून निर्माण होणारे कार्य कार्यकर्ते आपण निवडून दिलं पाहिजे. या सभेविषयी मी जास्त मार्गदर्शन करता या सभेचे मार्गदर्शक आमचे बंधू श्रीकांत बनसोडे असल्याबद्दल मी माझं या ठिकाणी थोडक्यात उद्घाटन उद्घाटन केलं, उद्घाटनीय भाषण या ठिकाणी थांबून मी या ठिकाणी रजा घेतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो.
धन्यवाद भाऊ. उडवा टिकऱ्या राई राई र, गाडून टाका पेशवाई र, असा संदेश उद्घाटनीय उद्घाटनीय भाषणामध्ये आपण या ठिकाणी दिला.